जिल्हा परिषद शाळा श्याम नगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं शैक्षणिक वर्ष 2025-26चा शाळा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात नवागत विद्यार्थ्यांचं औक्षण करून त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या मुलांचे पहिले पाऊलही घेण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट, सॉक्स वाटप करण्यात आले. शाळेने विविध शैक्षणिक आणि आनंददायी उपक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये भाषा, गणित, सामाजिक आणि भावनिक विकास यासोबतच शारीरिक विकासासाठी खेळ आणि मनोरंजनात्मक उपक्रम घेण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, प्रतिष्ठित नागरिक मारुती पाटील, शिवाजी वाघमारे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवी नरुटे, उपाध्यक्ष किरण गाडे, अंगणवाडी सेविका छाया साळे, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.